श्री गुरु पौर्णिमा उत्सव विविध उपक्रमात संपन्न. श्री गुरु पौर्णिमानिमित्त एकवीस जुलै रविवार रोजी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व रक्त तपासणी शिबिराचे आयोजन श्री क्षेत्र महाकाली संस्थान, श्री महर्षी मातंग ऋषी आश्रम, नंदलाल गोरक्षण, कासोडा देव येथे पप्पू समर्थ सद्गुरू श्री गजानन माऊली भक्त परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. एकवीस जुलै रविवार रोजी श्री गुरु पौर्णिमानिमित्त पुसद तालुक्यातील कासोडा देव येथे श्री क्षेत्र महाकाली संस्थान, महर्षी मातंग ऋषी आश्रम येथे गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त सकाळी सहा वाजता महाकाली मातेचा अभिषेक केला. त्यानंतर अकरा वाजता गुरुपूजन करून पप्पू समर्थ सद्गुरू श्री गजानन माऊली यांची महाआरती करण्यात आली. नंतर मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व मोफत रक्त तपासणी शिबिराला सुरुवात करण्यात आली. यामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरामध्ये डोळ्याचा पडदा काढणे, नासूर शस्त्रक्रिया यांच्यासह डोळ्याचे इतर आजारावर उपचाराकरिता रुग्णांना नांदेड येथे सायंकाळी पाच वाजता तीनशे सत्तर रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी पाठविण्यात आले. तर मोफत रक्त तपासणी शिबिरामध्ये रक्तातील सर्व तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरात चारशे तीस व्यक्तीचे रक्त तपासण्यात आले. तर शिबिराचे आयोजन पप्पू समर्थ सद्गुरू श्री गजानन माऊली भक्त परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महाराष्ट्रासह तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश येथील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.